विधानसभा निवडणुकीतील चुरशीच्या लढतीत महायुतीने जोरदार मुसंडी मारली आहे. साधारणपणे पाच ते सहा फेऱ्या पूर्ण झाल्या असून यामध्ये महायुतीचे एकशे अठ्ठ्याहत्तर उमेदवार आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे शहाण्णव उमेदवार आघाडीवर आहेत, तर अपक्ष आणि इतर अठरा जणांनी आघाडी घेतली आहे. देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ आघाडीवर तर अजित पवार बारामतीत पिछाडीवर आहे. औरंगाबाद पूर्वमधून चौथ्या फेरीअखेर इम्तियाज जलील सुमारे बत्तीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मतांनी आघाडीवर असून येथे भाजपचे मंत्री अतुल सावे यांना केवळ सातशे एकोणपन्नास मते मिळालेली आहेत. माजलगावमधून मोहन जगताप सहाव्या फेरीअखेर दोन हजार एकशे त्र्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत, तर आष्टीमधून भाजपचे सुरेश धस सहाव्या फेरीअखेर पंधरा हजार बासष्ट मतांनी आघाडीवर आहेत. तर परळीमधून मंत्री धनंजय मुंडे सुमारे तीस हजार पाचशे शहाण्णव मतांनी आघाडीवर आहेत, तर केजमधून पृथ्वीराज साठे यांनी तेराशे बेचाळीस मतांनी आघाडी घेतली आहे. तर बीडमधून सातव्या फेरीअखेर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे तीन हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत.